बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला मर्चंट बँकेसंदर्भात. येवला मर्चंट बँकेवरील निर्बंध RBIने हटवले असून संचालकांनी फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला. सन 2017 या वर्षापासून भारतीय रिझर्व्ह बँकेने थकबाकीचे कारण देत येवला मर्चंट बँकेवर आर्थिक निर्बंध लावले होते. त्यामुळे बँकेच्या अनेक व्यवहारांवर याचा परिणाम झाला. दरम्यान नव्यानं नियुक्त झालेल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळाने थकबाकीकडे विशेष लक्ष देऊन कर्जवसुली मोहीम हाती घेतली. त्यामुळे बँकेला उभारी आली असून यामुळे बँकेच्या कर्मचाऱ्यांनी देखील अथक परिश्रम घेतले. दिनांक 11 जून रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेने येवला मर्चंट बँकेवरील सर्व निर्बंध हटवत व्यवहारांना मुभा दिली. त्यामुळे संचालकांनी एकमेकांना पेढे भरत फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला. सदर आनंदोत्सव प्रसंगी चेअरमन, व्हाईस चेअरमन तथा पॅनल प्रमुख मनीष काबरा, सूरज पटणी, राजेश भांडगे यांच्यासह संचालक मंडळ, बँकेचे अधिकारी, कर्मचारी, ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. येवल्याची अर्थवाहिनी असलेली आपली मर्चंट बँक या बँकेस 2017-18पासून RBI बँकेचे निर्बंध जे लागले होते ते कालच हटवण्यात आले. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता इथून पुढं या मर्चंट बँकेसाठी बँकेचा निर्बंध हटवण्यासाठी सर्व आमचे संचालक मंडळ, सर्व सहकारी कर्मचारी व अधिकारी यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळेच आम्हाला या RBIचे जे निर्बंध हटवण्यासाठी जी आम्हाला जी मदत लागली त्यासाठी आम्ही सर्वांनी एक प्रकारची कसून तपासणी केली आणि त्यासाठी आम्ही भरपूर पाठपुरावा सुद्धा केला. आता इथून पुढे सुद्धा आमच्या येवला मर्चंट बँकेत संपूर्ण व्यापारी वर्गासाठी अर्थवाहिनी आणि एक प्रकारचा वित्त पुरवठा करण्यासाठी आमची ही मर्चंट बँक आता तत्परतेने आणि समर्थपणे उभी राहील असं आम्ही सर्व संचालक मंडळातर्फे मी आश्वासन देते. आणि प्रगती आणि इथून पुढे सुद्धा आमची येवला मर्चंट बँक प्रगती करण्यासाठी आणि आमचे जे अडकलेले व्यवहार आहेत ते सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आम्ही जरूर आठवण्यात प्रयत्न करू, एवढं मी बोलते. धन्यवाद.
2017-18पासून दी येवला मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने <clears throat> जे सॅपचे बंधनं लावले होते त्यामुळे बँकेच्या प्रगतीमध्ये बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या होत्या. बँकेकडची वाढलेल्या थकबाकीच्या मुद्द्यावरून हे सॅपचे निर्बंध लावलेले होते, जे कालच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने उठवलेले आहेत. या गोष्टीमुळे नक्कीच बँकेच्या प्रगतीमध्ये मोठी मदत होईल. ज्या सॅपमुळे आपण नवीन कर्ज प्रकरण करू शकत नव्हतो, बँकेचे डिव्हिडंड वाटू शकत नव्हतो आणि बँकेचे कुठलाही काही खर्च, भांडवली खर्च करायचा असला त्याला रिझर्व्ह बँकेचे बंधनं असल्यामुळं अत्यावश्यक गोष्टींसुद्धा बँक त्या खरेदी करू शकत नव्हती. अशा प्रकारचे सर्व निर्बंध बँकेने गेल्या 2 वर्षाच्या कार्यकाळात जी काही वाटचाल केली, थकबाकी वसुलीसाठी खूप मोठा प्रयत्न सर्व संचालक मंडळाने घेतले आणि त्यामुळे बँकेची कमी झालेली थकबाकी व इतर जे काही बँकेची प्रगती झाली, ह्या बेसवर रिझर्व्ह बँकेने काल RBIने आपले सॅपचे बंधनं उठवलेले आहे. मी या प्रसंगी सर्व संचालक मंडळ, सभासद व अधिकारी कर्मचारी यांचे अभिनंदन करतो.
2017पासून, मागील 8 वर्षापासून येवला मर्चंट बँकेवर RBIचे निर्बंध होते. ते निर्बंध उठवण्यासाठी नवीन जी संचालक मंडळ बॉडी आली, त्यांनी अतोनात प्रयत्न केले, कर्मचाऱ्यांनी अतोनात प्रयत्न केले. वसुलीच्या बाबतीत कुठली हयगय न करता कर्मचाऱ्यांनी वसुलीकडे, संचालकांनी वसुलीकडे लक्ष दिलं आणि त्याचं फलित हे आज बँकेला मिळालं. RBIने राज्यातल्या टियर 1च्या जितक्या बँका आहेत सर्वांचंच निर्बंध उठवण्याचं ठरवलं, त्यात आपलाही नंबर लागला. आणि आनंदाची बातमी म्हणजे आधी 2022 साली बँकेची थकबाकी साधारणतः 35 टक्क्यापर्यंत गेलेली होती आणि आज मार्च अखेरीस, 2025 अखेरीस बँकेची थकबाकी ही 6-6.5 टक्क्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. लवकरच बँक ही 0 टक्क्याकडे वाटचाल करेल, 0% थकबाकीकडे, असा आम्हाला विश्वास आहे. या खडतर प्रवासात आम्हाला तालुक्याचे विकास पुरुष मान्य श्री छगन भुजबळ साहेब यांचं अतिशय चांगलं मार्गदर्शन आणि खंबीर साथ मिळाली. त्याबद्दल संचालक मंडळातर्फे त्यांचे मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.